नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत 28 September 2025 या रोजीचे जाफराबाद येथील G4 मिरचीचे आजचे बाजारभाव, 28 सप्टेंबरचे आजचे बाजारभाव. मित्रांनो, आज जाफराबाद येथे G4 मिरचीला हा जास्तीत जास्त दर हा 5100 आणि कमीत कमी दर हा 3000 रुपये प्रति क्विंटल घेण्यात येत आहे. हे आजचे 28 सप्टेंबरचे मिरचीचे बाजारभाव आहे. मार्केटमध्ये काही कमी जास्त आवकनुसार भावामध्ये काही बदल होऊ शकतात. मित्रांनो, हे मार्केट आहे आजचे 4:30 वाजेचे जाफराबाद येथील हे मिरचीचे बाजारभाव आहे. 5100 रुपयेमध्ये हराशी ओपन झालेली आहे आणि मिरचीला आज 5100 रुपयेपर्यंत मिरची घेण्यात येत आहे. आता व्यापाऱ्याकडून मिरचीला घेण्यात सुरुवात होत झालेली आहे. 5100 रुपये प्रति क्विंटलने मिरची घेण्यात येत आहे.
नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले.